हा कोर्टाने या एस आय टी अतिशय चांगलं काम त्या ठिकाणी करते सर्व जनतेचा विश्वास एस आय टीवरती आहे आज जे ताब्यात गेलेला आहे पोलिसांचीच त्या ठिकाणी म्हणजे रणनीती जी आहे ती व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी पोलिसांची चाललेली आहे आणि सहाशे सदोतीस प्लस मोका ह्याच्यामध्ये ही मला वाटतं मागण्यात आलेली आहे रिमांड आणि कोर्टाने ते दिलेली आहे आणि त्याच्यात आणखी हे का परत परत मिळतं आहे विष्णूचा जे आणि स्वतःचा मोबाईल कुठेतरी दे बाहेर भेटून शेवटच्या दोन दिवसाचं संभाषण लपवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे मग ते त्यांनी लपवायचा प्रयत्न केला तर याच्या माध्यमातून ओपन करण्याचं प्लॅनिंग मला वाटतं यासाठीचं असं टीचं ते बिहार अशी प्रसिद्धी करू नका ज्यावेळेस मग ते लहान मुलांच्या वरती मी बोलणार नाही हे जर त्याचे धोरले बंधू बोलले तर त्याच्यावरती मी प्रतिक्रिया अशा पद्धतीने तुमचं नाव नाही घेऊ लहान मुलांच्या वरती बोलणार नाही म्हणणार ना हा आणि जात हा विषय नाही हे गुंडगिरी फाट रमाप संपत्ती गोळा करणं लोकांचे दिवसा ढवळ्या मुर्दे पाडणं हे थोडेच संतोष देशमुखच्या पर्यंत मी आतापर्यंत आम्हाला जातीवादी जातीवादी म्हणत होतो महादेव मुंडेचं पंधरा महिने का सापडला नाही आणि आत्ता ज्यावेळेस डीवायस्पीकर तपास दिला जे लोक पंधरा वीस लोक गायब झालेत ना परळीतून म्हणजे ह्याच लोकांनी मारलेला आहे तो सापडतील कुठंपर्यंत पळत जातील आणि माझं मत असं आहे की जे नवीन आमदार आहेत त्यांनी बोलताना खरं का थोडंसं समजदारी घेऊन बोलावं अशी माझी विनंती